नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. Pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आणि आता आपण पोहोचलो आहोत प्रभाग क्रमांक बावीस मध्ये, काळेवाडी, विजयनगर, पवनानगर, ज्योतिबानगर, नढेनगर आणि सगळा परिसर. पण अर्थात प्रत्येक प्रभागामध्ये समस्या या पाचवीलाच पुजलेल्या आहेत. या प्रभागात देखील काय समस्या आहेत आणि त्याच्यावरचा विजन काय हे जाणून घेण्यासाठी आपण इच्छुक उमेदवारांशी संवाद साधणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात नेमकं या प्रभागामध्ये इच्छुक कोण आहे, इथल्या समस्या काय आहेत आणि इच्छुकांचं विजन काय आहे. आता या ठिकाणी आपण महिला उमेदवारांशी संवाद साधतोय. आपलं नाव काय आहे, आपण कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात?
मैं सीमा यादव, प्रभाग क्रमांक बाईस, इच्छुक उम्मीदवार हूँ कांग्रेस से.
ओके, या प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यांची तर आता तुम्हाला माहिती आहेच. आता या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला महापालिकेत जायचंय, पण मग इथल्या समस्या अशा कोणत्या आहेत गंभीर ज्या सोडवण्यासाठी पहिल्यांदा प्रयत्न करावे लागतात?
अ, पाणी की समस्या कालेवाडीत अ, भारी समस्या होती इथं आणि अ, रोड की समस्या, अ, बारिशमध्ये अ, गड्ढे की समस्या आणि अ, शिक्षा समस्या आहे. गंदगी पण होती अ, बारिशमध्ये आणि पण काही समस्या आहे कालेवाडीमध्ये. अ, आपण मिलते होते सगळे पब्लिकमध्ये, तर समस्या सांगू होते मला, तरी पण आपण प्रयास करतो.
हम्म. अच्छा, म्हणजे रस्ता, पाणी या समस्या तर आहेतच. आता तुम्ही महापालिकेत गेल्यानंतर नेमकं तुमचं काय विजन असेल की इथं आल्यानंतर ते इथला बदल तुम्ही घडवू शकता, या प्रभागाला छान, चांगला, सुंदर बनवू शकता?
आपण सगळे प्रयत्न करतो. अ, आता आपण शहरात स्वच्छ सुंदर ला लागे. अ, पाणी तर पाईपलाईन दुरुस्त करणाऱ्यासाठी आणि पाणी की समस्या असं बारीक आतो है. प- आता ये समस्या दुरुस्त करते हो तो तरी पण सगळे पानी आतो टाइम टू टाइम. दो दो दिवस से अभी हो गया, नहीं तो पहले एक ही दिवस रोज आता था डेली. अभी धीरे धीरे दो दिन में एक दिन पानी आता है, तो लोगों को ये समस्या बहुत ज़्यादा अभी हो गई है. बारीक पानी की वजह से कई एरिया में पानी पहुंचता भी नहीं है, तो कुछ लोगों को पीने का पानी भी उपलब्ध नहीं हो रहा है. इसको सबसे पहले तो पानी की समस्या दूर करनी होगी कालेवाड़ी से, और उसके बाद रोड की जो समस्या है उसको भी हम धीरे धीरे सॉल्व करने की पूरी कोशिश करें.
ओके, आपको खूप खूप शुभेच्छा और धन्यवाद. यानंतर आपण आणखी एका नवीन इच्छुक उमेदवारांशी संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
माझं नाव शाहीन बिलाल अहमद अत्तार. माझं शिक्षण बारावी झालं आहे. माझे मिस्टर टीचर आहेत. मी प्रभाग क्रमांक बावीस मधून ओबीसी ओबीसी गटातनं इच्छुक उमेदवार आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटा पक्षातून मी इच्छुक उमेदवार आहे.
बर, आत्ताच ताईंनी आपल्याला सगळ्या समस्या सांगितल्या आणि पाण्याची, ट्रॅफिकची समस्या सर्वात जास्त या ठिकाणी भेडसावते, रस्त्यांची समस्या आहे. आणखी अशा कोणत्या समस्या आहेत ज्या तुमच्या नजरेसमोर आहेत पण त्या दूरच झालेल्या नाहीत, त्या दूर करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा?
इथं कसं आहे, काळेवाडी हा वर्ग हा ना व मध्यमवर्गीय ते सामान्य वर्ग हा इथं आहे. तर ह्यांचं कसं झालंय म्हणजे महिलांना आरोग्याच्या दृष्टीनं त्या महिला हेल्थ कॉन्शियस नाही आहेत, तर त्यांना आरोग्याकडे दृष्टिकोनाने म्हणजे त्यांच्यात काय म्हणजे इम्प्रुव्हमेंट करता येईल, त्यांना म्हणजे आरोग्याबद्दल अ, काय आपण सुविधा करू, जसं बी ट्वेल्व, व्हिटॅमिन डी ज्यांच्या शरीरासाठी. असं एक महिला सक्षम असली तर ती पुढे एक पिढी घडवते ना, मग ती पिढी पुढे जाण्यासाठी त्या महिलेला कसं आपण सक्षम करू हे बघू. अजून रोजगाराचा प्रश्न आहे, महिलांना गृहउद्योगाचा प्रश्न आहे, हे प्रश्न सगळे सॉल्व्ह करू. राहिलेला रस्त्यांचा प्रश्न, हे रस्त्यांचं कसं होतं, इलेक्शन यायला पुरतेच ही कामं होतात, मध्ये ही कामं होतच नाही. इले जे खड्डे झाले ते झाले ते सगळे क- प्रश्न सोडवू आम्ही. आणि अं, वाहतुकीचं म्हणलं तर शाळा सुटण्याच्या टायमिंगला एवढी ट्रॅफिक जाम होती की सामान्य वर्ग अक्षरशः परेशान हो, एक एक दीड दीड तास ट्रॅफिकमध्ये नॉर्मल कॉलनीच्या एरियातनं थांबावं लागते. तिथं कसं म्हणजे ट्रॅफिक पोलीस अवेलेबल कर करून देता येईल हे मी बघू. अजून अं, म्हणजे रोजगार म्हणजे तर अं, तरुण वर्गांना इच्छुक म्हणजे अ, असे उपक्रम राबवले जातील म्हणजे की त्यांना कसं पुढे प्रोत्साहन भेटन आणि पुढची पिढी आपली युवा पिढी ही कशी सक्षम होईल हे बघितलं जाईल.
अच्छा, म्हणजे नक्कीच आरोग्याची, पाण्याची, रस्त्याची आणि ट्रॅफिक या सगळ्या समस्यांवर तुम्हाला काम करायचं आहे.
हम्म.
उद्या तुम्ही महापालिकेत गेलात आणि कॉर्पोरेटर झालात तर तुम्हाला पहिला असं कोणतं काम हाती घ्यावं असं वाटेल की ती समस्या दूर व्हायला पाहिजे?
सगळ्यात पहिले तर पाण्याचा, कारण की रात्री बेरात्री इथं पाणी येतं.
बरोबर, आणि ते तुम्हालाच भरावं लागतं सगळ्या महिला वर्गाला.
आ महिला वर्ग हा महिला आता काम करणार प- बराचसा वर्ग हा मध्यमवर्गीय, मी जसं तुम्हाला सांगितलं हा काम करणारा वर्ग आहे. तर म्हणजे त्यांना आता रा- दिवसभर काम करणार, रात्री त्या पाण्यासाठी दोन दोन तीन तीन वाजता उठणार, मग त्या म- वर्गानं किती त्रास होतो ह्याच्याकडे अजूनही दखल किती वर्ष झाले अजूनही कोणी दखल घेत नाहीये. आणि माझं असं आहे की मी सामान्य कुटुंबातनं आलेली आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्या व्यतिरिक्त जास्त काम करन. मी असं स्वतःला हे करते की मी आणि हंड्रेड पर्सेंट मी ना की जे काय राजकारण करण्यासाठी हे ह्याच्यात आले, मी समाजकारण करण्यासाठी आले. आमचे वडील हे राष्ट्रवादी पक्षाचे एस काँग्रेसपासून कार्यकर्ते राहिलेले. ह्या प्रभागात म्हणजे अशी बरीचशी कामं आहेत त्यांनी केली, असं नाही की पब्लिसिटी सा म्हणून केलेली कामं आहेत. ही कामं सामान्य वर्ग पर्यंत मी म्हणजे सामान्यांचं कसं असतं, एक सामान्य सामान्याला समजू शकतो, त्याच्यामुळे ही कामं मी करू शकते. एवढं हंड्रेड पर्सेंट मी तुमच्यासाठी देईन एवढं सांगू इच्छिते.
नक्की तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. यानंतर आपण आणखी एका नवीन इच्छुक उमेदवारांशी संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
माझं नाव संजय पवन गायके. सध्या प्रहार संघटनेचं काम पाहतो, पण जनता माझा अपक्ष आहे आणि तुम्ही आम्हाला जे बोलवलं, आम्हाला फुकट बोलवलं, तुमचा आभार मानतो, कारण बाकीचे चॅनलवाले आमचे पैसे मागतात पन्नास रुपये या चॅनल करता.
नाही नाही नाही, बाकीचा विषय सोडा. मला इतकंच म्हणायचंय, अर्थात प्रत्येकाचा तो भाग आहे, मला इतकंच म्हणायचंय की जे काही आता तुम्ही म्हणालात की इथल्या ज्या समस्या आहेत त्याच्याशी आपल्याला निगडीत काहीतरी चर्चा घडवून आणायची आहे, त्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलंय. अशा कोणत्या समस्या आहेत ज्या समस्या तुमच्या डोळ्यासमोर आहेत पण गेली नऊ वर्ष त्या समस्या सोडवण्यासाठी संधी मिळाली नाही, आता संधी जर मिळाली महापालिकेत गेल्यानंतर तर ती समस्या सोडवा?
मी शंभर टक्के प्रयत्न करणार, कारण या कावडीचा पूर्ण वा- मागाचा वाढ आहे पूर्ण, हे सुविधा कोणत्या मिळणार नाही. सगळ्या ठिकाणी आरक्षण पडलेले आहे, पण ते घर लोक घरं बांधलेली आहे. आरक्षण काय कोणी कोणी सांगितलं असं मी विकास करणार, कोणी विकास करू शकत नाही कोणी आलं तरी, कारण जागा शिल्लक नाही ना, तुम्ही विकास कसा करणार? आता इथं टाके नाही पाण्याची कावडी, जगात टाके पाण्याची जगात इथं नाही, महिलांकरता शौचालय नाही कुठंच, अशी दारुण अवस्था आहे. आणि या महापालिका या आरक्षणामध्ये कोणी आरक्षण जागा सोडणार नाही, कारण सगळे लोक घरं बांधलेली आहे आणि कोणी विकास करायला कोणी मोकळे नाही, कारण सगळ्यांना पैसे कमी कमी सगळ्यांना जो पैसे कमी निवडून लढणार आहे. आमचा प्रहार पक्ष असा आहे की आम्हाला पैसे लागणार नाही, आम्ही स्वतः काम म्हणजे सहा वर्ष काम करतोय.
बर, आता आता मला असं म्हणायचं, प्रहार म्हटल्यानंतर येतं डोळ्यासमोर ते एक अशा आंदोलनकर्त्याचं नाव बच्चू कडू, ज्यांनी अक्षरशः प्रशासन सरकार हादरवलंय.
तिथलं इथली एक पण समस्या
अशा व्यक्तीनं अनेकदा उपोषणं केलीत, आंदोलनं केलीत. आत्ता पण देखील आपण त्यांची शेतकऱ्यांसाठी मोठं एक आंदोलन पण झालं, मी स्वतः त्यांचा इंटरव्ह्यू पण घेतलेला आहे. बच्चू कडू यांना जे अपेक्षित आहे प्रहार संघटनेच्या माध्यमातून, मग दिव्यांग असतील त्यांच्यासाठी काम, शेतकऱ्यांसाठी काम, तर असं काम आपल्या या प्रभागामध्ये करण्यासाठी तुम्ही काय प्राधान्य द्याल?
आता आपल्या भागात हॉस्पिटल नाही, छोटं हॉस्पिटल आहे. हॉस्पिटल माझा पूर्ण प्रयत्न करतात, जे गरीब लोक आहेत त्याला बिल माफ करणे किंवा त्याला रक्तपुरवठा करणे. आता माझं शनी मोठं शनी मंदिर आहे, मी वर्षाचं सहा सात ब्लड काम घेतो, मी वर्ष जगात असं कोण घेत नाही. सो प्लाझ्माचं मी पूर्ण काम केलं कोरोनामध्ये, जगात माझं नाव झालेलं आहे पूर्ण बच्चू साहेबांच्या नावाखाली मी काम केलेलं आहे. आणि तो शेतकरी नेता आमचा, आणि त्याची आंदोलन ज्यांनी केली बच्चू भावानी, तसं मी आंदोलन प्रभाग केलेली आहे. त्याला खेकडं बोकडं मच्छीने, अंडीने, बोकडं सगळं आंदोलन केलेली सगळे मी. त्यामुळे इथले रस्ते झालेले आहेत, चांगल्या प्रकारे खड्डे भरलेले, लाईटची व्यवस्था झालेली, काही ठिकाणी पाण्याची व्यवस्था झालेली त्यांनी माझ्या आंदोलनामुळं. त्याला मी जागा आणली अधिकाऱ्यांना, त्याला मी जनसंवादमध्ये चांगले प्रश्न विचारतो त्यांना, त्यांचा उरा बसतो मी.
बर बर मग आता हे जे झालं, आता महापालिकेत जाऊन कॉर्पोरेटर बनलात, नगरसेवक बनलात, तर आता विजन काय असेल अगदी थोडक्यात की मी हे हे करणार?
मिशन म्हणजे पहिले टाके बांधणार पाण्याची, मला जागा कुठे माहिती आहे, शौचालय बांधा महिला कर, कारण त्या काळामध्ये तीनशे घरं तोडली बी आय टीची या शासनाने, आणि त्याला घरं दिली, त्यांना पैसे दिले, त्यांचं घर तोडा, एका माणसाचं घर तोडा, त्याला द्या पाच कोटी रुपये, बांध टाके पाणी, होणार नाही का? होणार ना. त्यांचं बाजूचं दुकान तोडा यांचं, याला दोन कोटी द्या, इथं शौचालय करा महिला करता, होणार नाही का? सगळं होतं, पण केलं पाहिजे ना. ते पूर्ण प्रयत्न करणार आहे मी. आणि महिलांकरता आणि ज्या आपले पुरुष आहे, वयोवृद्ध माणसं आहेत त्यांच्याकरता युरिन केंद्र असन, वाचनालय असन, ही व्यवस्था करणार आहे. आमच्या भागात सिमेंट टँक नाही, जागाच नाही सिमेंट टँकला. अच्छा, जी काळीची जी मशीन काळीची बाजूला जागा आहे, जागा ती मिळणार नाही, कारण पार्किंग ते सो होणार आहे. आणि जी मशीन मी पूर्ण सुधारलं मी, तिथं काळी माती माझी लाल माती आहे, तिथं माझे दोन ड्रम आहे सावडायला, सगळी व्यवस्था मी केलेली आहे. तिथं शेड मारले तेव्हा धावा असो ना, शेडचं व्यवस्था केलेली आहे मी. मी मेन मी म्हणणार शंभर टक्के हो हो हो
म्हणजे थोडक्यात पहिल्यांदा पाण्याची टाकी, स्वच्छतागृह महिलांसाठी, तुम्ही निश्चित कराल अशी अपेक्षा या प्रभागातली माणसं बाळगून आहेत आणि त्या जनतेच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आपण पुढाकार घ्याल. जो प्रहार खरा म्हणजे करायला हवा तो प्रहार तुमच्याकडनं अपेक्षित आहे, तो प्रहार होईल आणि या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये पुन्हा एकदा नव्यानं चांगल्या पद्धतीने काम होतील अशी अपेक्षा करायला करते. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
यानंतर आपण आणखी एका नवीन इच्छुक उमेदवारांशी संवाद साधणार आहोत. महिला उमेदवार आहेत, आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
मी अनिता बालाजी पांचाळ, मी मनसे पक्षाकडनं इच्छुक आहे. मनसेचं आज पक्ष स्थापनेपासून मी काम करते प्रभागात. आज नवी नव्या नवीन इलेक्शन आलंय, पण आपण चला कामाला उतरलोय असं नाहीये, सातत्य ठेवलंय कामामध्ये. आज रस्त्यावर उतरून आंदोलन केलेत. आमची सत्ता तुम्ही म्हणताय जनता सगळे रस्त्यावर आहे, खरंच आमची सत्ता रस्त्यावर आहे. आणि काम कसं करून घ्यायचं प्रशासनाकडून ते आम्हाला चांगलं माहीत झालेलं आहे. कारण प्रशासन तिथं आपण जागा केल्याशिवाय ते झोपेचं सोंग घेतलेलं जे प्रशासन आहे ते जागा कधीच होत नाहीये. कारण काळेवाडीत अशी समस्या नाही की अनेक समस्या येतात, खूप साऱ्या समस्यांना भरलेला प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक बावीस, त्याला कोणीच वाली नाहीये. जर आपल्याला आता विजन घेऊन आले, आमच्या डोळ्यासमोर खूप काही विजन आहे. आमच्या साहेबांचं ब्ल्यू प्रिंट सा-, सादर करत केलेलेच आहे साहेबांनी, ते विजन आम्ही घेऊन आलेलं आहे. महिला, महिला कशा सक्षमीकरण क-, महिला सक्षमीकरणासाठी महिलांसाठी काम करते. आज खरंच मी इलेक्शन म्हणलं की वाटत होतं की लोकांना चला इलेक्शन काही गृहीत धरलं जातंय, कोणी येतं निवडून, म्हणजे कुणालाही जरी मतदान केलं की दुसरीकडे मतदान जाते. पण मी ते विचार केला, पण आज माझ्या महिला स्वतःहून माझ्या दारात आल्या की ताई तुम्हाला मला आम्हाला तुमच्यासारखं नेतृत्व पाहिजे, चला तुम्ही. आज मी महिलांसाठी उभी राहिलेली आहे, कारण अनेक समस्या आहेत. सगळं जसं म्हणले बाकीच्या उमेदवारांनी, पण पाण्याची समस्या, खरंच पाण्याची समस्या. आज हजार दोन हजार जरी लोकसंख्येचं गाव असलं ना तरी तिथं पाण्याची टाकी असती. आज इथं बावन्न हजार सातशे लोकांचा प्रभाग आहे, म्हणजे लोक मतदार आहेत, आणि असे तर मतदार लाखाच्या वरून आहेत, पण त्यांना पाण्याची समस्या नाही आहे. पाणीचा प्रश्न, अहो धरणं किती उशाल आहेत आपल्या, आणि एक दिवसाआड पाणी भरून कोरड घशाला आहे, पाणी भेटत नाहीये, लहान मुलांना प्ले ग्राउंड नाहीये, शाळेला कुठं पार्किंग नाहीये, शाळा क-, ब-, बिनधास्तपणे बी-, फी वाढवतात मुलांची, त्याला कुणाचं म्हणजे ज-, हेच नाहीये, धाक नाहीये.
धरणं उशाला आणि कोरड घाशाला.
कारण प्रत्येक प्रश्न उचलायचा म्हणलं की आपल्याला समोर जावं लागतं, भांडावं लागतं, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. पण हे समस्या आल्या नाही पाहिजे. आम्ही जर सत्तेत आलो, आम्ही जर पालिकेत गेलो तर ही समस्या कधीच येणार नाही, मी एवढी ग्वाही देते. अनेक समस्याला हात घालणार, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या महिलांना हाताला काम कसं मिळेल हे मी पहिलं प्रयत्न करणार आहे.
नक्कीच. अनिताताई, मनसे म्हटलं की राजसाहेब, आणि राजसाहेब म्हटलं की ते एक वाक्य आठवतं, जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवायचा. आता त्याच पक्षाच्या रणरागिणी म्हणून आता तुम्ही ज्या महिलांसाठी करणार आहात असं एक विजन मांडलं, ते केल्यानंतर निश्चितच राजसाहेबांना तर आनंद वाटेलच, मनसैनिकांना देखील आणि जनतेला सुद्धा, की राजसाहेबांचे मनसैनिक जनतेसाठी काय करू शकतात हे दाखवून देण्याची संधी आत्ता यावेळी लाभलेली आहे. त्या संधीचं सोनं कराल आणि जनतेला खरंच चांगले दिवस आणाल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.
मला एवढे एकच जनतेला सांगायचे, एक विश्वास या ताईवर ठेवा, या काळेवाडीचा कायापालट केल्याशिवाय ताई शांत बसणारी नाही.
खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. यानंतर आपण आणखी एका नवीन इच्छुक उमेदवारांकडे जाणार आहोत. अर्थातच इंजिनाला इंजिन जोडून आणि मग एक म्हणतो ना आपण की चांगल्या पद्धतीने विकासात्मक असा काहीतरी एक दृष्टिकोन घेऊन मनसे या ठिकाणी ताकदीनं रिंगणात उतरलेले दिसत आहेत. पाहूयात आपण हे मनसैनिक काय सांगणार आहेत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
माझं नाव पंकज अंबादास पवार, मी मनसेकडनं इच्छुक आहे.
आत्ताच अनिताताईंनी एक रणशिंग फुंकलेला आहे. आता मला असं म्हणायचं की जर असेच मनसैनिक एकवटले आणि या प्रभागासाठी काहीतरी करून द्यायचं दाखवायचं विजन ठरवलं तर नक्कीच बदल घडू शकतो. पंकजी, काय तुमच्याकडे असं एक विजन आहे ज्यामुळे या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीनं उत्तम अशा ज्याला आपण म्हणतो सुखसुविधा प्राप्त होऊ शकते?
माझ्याकडे असं विजन आहे की पहिली गोष्ट तर हा मी लहानपणापासून बघत आलो, या प्रभाग जो आहे प्रभाग क्रमांक बावीस, तर हा पूर्ण पहिले कामगार वर्ग होता. तर याच्यामध्ये युवकांसाठी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा झाला की जे दहा बारा पंधरा वर्षाची मुलं आहेत ते व्यसनाच्या आहारी चाललेत, पहिली गोष्ट तर ही. त्याच्यानंतर समस्या याच्यामध्ये आल्या आहेत की बऱ्याचशा पार्किंगच्या आहेत, परत अजून तुमचे रोड बाकीच्या ठिकाणी कॉन्क्रीटचे झालेत, अजून प्रभाग क्रमांकामध्ये बावीसमध्ये अजून एक कॉन्क्रीटचा रस्ता नाही. तर नुसतं देखावाचं काम चालू आहे. आणि आम्हाला आता आम्हाला हे कळालंय की प्रशासनाकडनं कसं काम करून घ्यायचं, आणि माझं त्याच्यावर फॉलोअप कंटिन्यू चालू आहे. त्याच्यामुळे विजन असं अजून बरेचसे रोड आहेत, पार्किंगचे आहेत, बरेचसे काही समस्या आहेत. ते आजपर्यंत जेवढे नगरसेवक झाले तिथे एकाने केलं नाही. आज न नऊ वर्ष प्रशासन होतं, एक महिलांसाठी सुलभ शौचालय उभं करताना आलं.
प्रशासनाच्याच महिला.
आज क- आपल्या झाडू खात्यातल्या महिला आहेत, काय जातात, सफाई कामगार आहेत सगळे, नाही त्यांच्यासाठी कोणी काहीच केलं नाही ना आजपर्यंत.
सफाई कामगार.
दिसतंय लोकांना पण दिसतंय, जनतेला पण दिसतंय.
बरं, मग आता मनसेच एक मनसैनिक म्हणून, एक नगरसेवक म्हणून जेव्हा तुम्ही महापालिकेत जाल तेव्हा पहिलं काम कोणत्या हाती घ्याल जे सोडवण्यासाठी प्राधान्य द्याल?
सगळ्यात सगळ्यात जास्त प्राधान्य युवकांसाठी जाईल. त्याच्यानंतर महिलांचं सुलभ शौचालय म्हणा, रोजगार मिळवून देणं, सोयी उपलब्ध करून स्वच्छता स्वच्छतागृहाच्या, अजून बऱ्याचशा पार्किंगच्या आहेत, त्या समस्यांना पहिले सगळं रस्ते, कारण या गोष्टीहून पार्किंगच्या विषयाहून बरेचसे लोकांचे आपसात पण वाद होतात.
त्यांना रोजगार मिळवून देणं, महिलांसाठी सगळ्या सोयी उपलब्ध करून देणं, शौचालयाच्या, स्वच्छतागृहाच्या, बर, पार्किंग, रस्ते या सगळ्याच गोष्टी. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. बरोबर बरोबर.
तर ते समस्या पण आपल्याला सोडवायच्या आहेत या प्रभागात.
ओके, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. नाही नाही ताई नाही, खूप खूप शुभेच्छा, thank you. यानंतर आपण आणखी नवीन इच्छुक उमेदवारांकडे जाणार आहोत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक?
नमस्कार, मी रवी रमेश नांगरे, काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पक्षामधून मी इच्छुक उमेदवार आहे. आणि याच्या आधी आपल्याला माझ्याबद्दल परिचय करायचा झाला सर, तर मी रॉयल फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष, गेले अनेक वर्षापासून पूर्ण pimpri चिंचवड शहर असेल, pune शहर असेल आणि महाराष्ट्र राज्यात माझ्या संस्थेचे शाखा आहेत.
बर, आता तुम्ही महापालिकेत जाणार, त्यासाठी मैदानात उतरताय. उद्या जर तुम्ही महापालिकेत गेलात आणि नगरसेवक बनलात तर प्रभाग रॉयल बनवण्यासाठी काय करणार ते विजन सांगा.
बरं, सर्वप्रथम एक इच्छा एक सांगू इच्छितो तुम्हाला की मी काँग्रेस पक्षाचा विज्ञान, तंत्रज्ञान व कौशल्य विभागाचा शहर प्रमुख आहे, शहराध्यक्ष आहे. दोन हजार सतराला जी निवडणूक झाली गेल्या वेळेस, आणि त्या निवडणुकीनंतर पूर्ण जगभरावर एक महामारी किंवा त्याला आपण एक संकट आलं आणि तो कोरोनाचा काळ फार विचित्र होता सर. आणि त्याच पिरियडमध्ये, त्याच वेळामध्ये मला शहर प्रमुख म्हणून विज्ञान, तंत्रज्ञान, कौशल्य विभाग देण्यात आला. सर, गेल्या आता मी असं म्हणणार नाही की मी झाल्यानंतर करेल, कारण मी जे आज केलंय ते मी सांगू इच्छितो आणि त्यानंतर त्याचा विस्तार मी
नाही, मला मला एवढंच माहिती, तुम्ही महापालिकेत आता तुम्ही आलाय ते नगरसेवक होण्यासाठी, नगरसेवक झाल्यानंतर जी पॉवर मिळेल ती पॉवर इथे युटिलाइज व्हायला पाहिजे. पण तुम्ही जो शब्दच वापरला मला तो खूप आवडला, रॉयल. प्रभाग रॉयल करण्यासाठी काय कराल ते सांगा.
आजपर्यंत आपण गेल्या पंधरा ते वीस हजार लोकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन मोफत केलेले आहेत. आरोग्य शिबिर दर बुधवारी माझ्याकडे संध्याकाळी चार ते सहा रॉयल फाउंडेशनच्या ऑफिसमध्ये चालतं आणि याचा विस्तार घरातल्या लहान लेकरापासून मोठ्या हा
तुम्ही आता पुन्हा मागेच चाला, उद्या महापालिकेत गेल्यानंतर काय करणार रॉयल ते मला सांगा.
तेच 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 सांगतोय तुम्हाला मी की आरोग्याचं जे शिबिर आहेत शेवटपर्यंत घटकापर्यंत कसे पोहोचतील याचा प्रथम विचार असेल.
हम्म,
एकच ध्यास आहे आमचा की आरोग्य आहे, शिक्षण आहे आणि सर्वांगीण विकास आहे.
बरोबर
आरोग्यामध्ये काय असणार आहे तर सर्व प्रकारच्या सुविधा, म्हणजे ती शरीरातली कुठलाही व्याधी असू त्या नागरिकाला त्या प्रभागातल्या राहणाऱ्या प्रत्येक लहान लेकरापासून मोठ्या घटकापर्यंत तो पोहोचेल, हा माझा पहिला प्रथम प्रयत्न असेल.
बरोबर. दुसरा
दुसरा प्रयत्न असेल की तरुण वर्ग जो आहे, आता सोळा सतरा वर्षाची मुलं बघा गुन्हेगारी क्षेत्रात फार आता वाढलेले आहेत, तर तो गुन्हेगारी क्षेत्र कसं कमी करता येईल, नियम कसा लावता येईल, लेकरांना कसं त्यांचं मन चेंज करता येईल, त्यासाठी मार्गदर्शन शिबिर वगैरे असतील आणि त्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल.
आताच भाऊंनी सांगितलं. हा,
पुढे चाललं गेलं तर महिला सक्षमीकरणासाठी महिलांना घरात बसून काम कसं मिळेल, कारण लहान लहान लेकरांना आता लहान लहान लेकरं असतात काय महिलांना, काय बहिणींना आमच्या, तर त्या बाहेर जाऊन काय नोकरी करू शकत नाही सर, पण त्यांना घरात बसून कसं लघु उद्योग,
बरोबर बरोबर. मग घरात लघु उद्योग किंवा काय आणखी आपण स्वयंरोजगार या अँगलनी.
आणि हाच माझा सगळ्यात महत्वाचा पार्ट असेल की महिला सक्षम झाली तर ती पूर्ण प्रभागात सक्षम होणार आहे.
नक्की. आपलं नाव काय म्हणाला?
माझं रवी रमेश नांगरे.
रवीजी, तुमच्या या माध्यमातून हा प्रभाग रॉयल व्हावा अशीच आम्ही इच्छा व्यक्त करतो. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
अजून एक अजून एक मुद्दा आहे.
अगदी अगदी थोडक्यात कॉम्पॅक्ट मध्ये मला तिसरा प्रभाग पण करायचा आहे.
हो हो, विजयनगर हा क्षेत्र जे झालं, आता आपण मागं विजयनगरात थांबलेलो आहोत, काही रस्ते असे स्लोपमध्ये आहेत, पावसाचं पाणी येतं आणि काही लोकांच्या घरापर्यंत ते जाते, त्यांना प्रॉपर पाईपलाईन केलेली नाहीये किंवा निचरा कसा होईल, तर तो एक माझा सगळ्यात महत्वाचा पार्ट असेल की ते पाणी व्यवस्थित मुरलं पाहिजे आणि लोकांच्या घरापर्यंत गेलं नाही पाहिजे.
बरोबर. अच्छा,
हा एक विषय होता. Thank you.
शुभेच्छा तुम्हाला खूप. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
अ, माझं नाव सौरव शामराव काळे. अ, मी अ, शरदचंद्रजी पवार साहेब गट व अ, अजितदादा पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडून इच्छुक आहे.
बर, सौरभजी, मुळात तरुण तडफदार नेतृत्व आणि मग ते प्रभाग चांगल्या पद्धतीने घडवतं असं आपण याच्या आधीही पाहिलेलं आहे. जर आता तुम्ही महापालिकेमध्ये तुमचं पहिलं पाऊल पडलंच तर मग प्रभागामध्ये असं काय तुम्ही वेगळं विजन ठेवणार आहात जेणेकरून या प्रभागाकडे बघताना खूप आनंद व्हायला पाहिजे सगळ्या जनतेला, पब्लिकला, काय सांग?
अ, सर्वप्रथम म्हणजे जर बघायला गेलं तर कोणताही प्रभाग असून दे, तो आज ओळखला जातो त्यांच्या अ, आजूबाजूच्या असलेल्या रस्त्यांवरून किंवा अ, आजूबाजूच्या सर्व अ, बाबींवरून. माझं सर्वात पहिलं विजन असं राहील की अ, आजकालचे अ, प्रभाग क्रमांक बावीस मधले जे रस्ते वगैरे त्याचं सर्वात पहिलं म्हणजे अ, स- अ, गुणकार अ, एक नाही का म्हणजे सुशोभीकरण थोडक्यात, हा सुशोभीकरण, प्रभागाच्या सुशोभीकरणावर माझं सर्वात पहिला जास्त भर राहील.
सुशोभीकरण
आणि दुसरं म्हणजे आता दादांनी सांगितलं त्याप्रमाणे आमच्या भागामध्ये अठरा ते बावीस वयाच्या यंग मुलांसाठी वगैरे अ, जो काही आपण म्हणतो की बॅड प्रभाव एक पडतोय, त्यावर माझं सर्वात पहिलं की त्यांना आटोक्यात आणण्यासाठी किंवा तो प्रभाव कमी होण्यासाठी आपल्याकडून जे काही करते त्यासाठी माझा सर्वात पहिला प्र हा हा तर मुख्य हा आणण्यासाठी माझा सर्वात प्रथम अ, प्रयत्न राहील.
म्हणजे जी वाम मार्गावर पिढी गेलेली आहे, तरुणाई गेलेली आहे, त्यांना मुख्य प्रवाहात आणणं.
आणि सर्वात मोठा मुद्दा जर प्रभाग क्रमांक बावीस मधला घेतला तर पाण्याचा मुद्दा अ, ताईंनी पण सांगितलं त्याप्रमाणे, हा त्यावर हा त्यावर अ, सर्वात पहिलं बरं आमचं की बाबा मी जर आज उद्या आज आपण जर पालिकेमध्ये गेलो तर मी सर्वात पहिलं त्या प्रश्नासाठी भांडणार आहे.
आताच अनिताताईंनी तर अगदी त्याच्यावर स्पष्टपणे म्हटलं.
ज्यावेळेस पवना डॅम मध्ये पाणी वगैरे कमी असल्या कारणाने एक दिवसाआड जो आपला अ, पाणी अ, चालू करण्याचा जो होता तो डिसिजन आता पाणी भरून दोन चार वर्षापेक्षा जास्त टाइम झाले की आपल्या डॅमला वगैरे प्रॉब्लेम नाही, त्यावर सगळ्यात पहिलं आपलं काम राहील.
बरोबर, नक्की सौरभजी, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आत्ताच अनिताताई म्हणाले होत्या धरण घशाला काय ते धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आहे. पण मुळात प्रश्न असा आहे या प्रभागाचा की एवढी उत्तम उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत की ज्यांच्याकडे प्रत्येकाचं एक व्हिजन आहे. मग अगदी पहिल्यापासून ते अगदी शेवटच्या टोकापर्यंत या सगळ्यांनी असे जे मुद्दे मांडले ना, हे ऐकून मला तर असं वाटतं की जणू काही हे आत्ताचे सगळे आम्ही वेगवेगळ्या पक्षांकडून निवडणुका लढवतो वगैरे म्हणतात, त्यांनी खरंच यांचं विजन ऐकावं. प्रत्येक उमेदवाराकडे एक असं विजन आहे की ती सगळी विजन्स एकत्र केली तर या प्रभागाचा कायापालट होऊ शकतो. या प्रभागात जे नाही ते सगळे काही या ठिकाणी आणता येऊ शकतं, पण ते आणण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती लागते. याच्यातले अनेक उमेदवार असे आहेत जे पक्षही नाही आहे तरीसाठी जनतेसाठी लढतात, पण अनेक उमेदवार असेही आहेत जे पक्ष आणि पक्षाचं धोरण राबवण्यासाठी जनतेमध्ये उतरतायत.
मला एकच म्हणायचंय, प्रभाग क्रमांक बावीस यापैकी कुणाच्याही हाती दिला तरी तो उत्तम प्रकारे सुधरवू शकतो, एवढी ताकद या प्रत्येक उमेदवारांमध्ये आहे. आता फक्त एकच करणं गरजेचं आहे, या सर्वांनी जी काही विजन्स मांडली आहेत ती विजन्स इथं कुठे ना कुठे दिसली पाहिजेत. या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे. यापैकी कुणीही उद्या निवडून येवो, पण त्यानं या प्रभागात जे आत्ता सांगितलंय ते करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, तर आणि तरच प्रभागाचा विकास होऊ शकतो. नाहीतर एरे माझ्या मागल्या आणि हात कण्या चांगल्या असंच आपण आतापर्यंत सगळं म्हणत आलो आणि बघत आलोय. खरं तर नऊ वर्षांनी निवडणूक लागतीये, जनतेसमोर उमेदवार देखील मी उभे केलेले आहेत. जे उमेदवार इच्छुक आहेत आणि आणखी कुणी इच्छुक असतील जे इथं येऊ शकली नसतील, त्या सगळ्यांना माझं इतकंच सांगणं आहे, प्रभाग क्रमांक बावीस असा करून दाखवा की उरलेल्या प्रत्येक प्रभागातला माणूस म्हटला पाहिजे प्रभाग असावा तर क्रमांक बावीस सारखा. आता उमेदवार, त्यांनी मांडलेलं विजन, या सगळ्या गोष्टी घेऊन थोड्याच वेळात घोडा मैदान काही दूर नाहीये, प्रत्येक जण रिंगणात उतरणार आहे. जनतेला ठरवायचंय, प्रभागातल्या जनतेला ठरवायचंय की आमचा नगरसेवक कोण होणार आहे. अर्थात जनता जनार्दन आहे, ते सगळं तिच्या हाती आहे. आमचं काम इतकंच आहे, इच्छुक उमेदवारांना तुमच्या समोर उभं करणं, तुमची उत्सुकता दूर करणं आणि या ठिकाणी समस्या निपटारा करून विकासाचा जागर करणं, हेच pcmc ला हवंय आणि हेच pcmc न्यूजचं काम आहे. पाहत राहा pcmc news channel pimpri चिंचवडकरांचा. कोणकोणत्या प्रभागात कोण आहे इच्छुक जाणून घ्यायला येतोय आम्ही पिंपरी चिंचवडकर देखील उत्सुक. थेट तुमच्या प्रभागात येतोय आम्ही बोलायला, कोण आहे इच्छुक यंदा नगरसेवक बनायला. परत कुणी म्हणू नका भेटला नाहीत आम्हाला, तारीख वेळ ठिकाण आम्ही लवकरच कळवू तुम्हाला. चला लागा तयारीला, येतोय संवाद साधायला, pcmc news channel येतय तुमच्या भेटीला. इच्छुक उमेदवारांसाठी pcmc news चॅनलचा विशेष कार्यक्रम पिंपरी चिंचवडकर उत्सुक, कोण आहे इच्छुक.